यावर्षी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी रथ ओढण्याची जी जबाबदारी आहे ती मल्हार आणि माऊलीवर आहे. शेखर भडांगे यांची ही बैलजोडी आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की मल्हार आणि माऊली अ, पंढरपूरपर्यंत संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची जी पालखी आहे ते वाहून नेण्याचं काम करणार आहे आणि शेखर भडांगे आपल्यासोबत आहेत, तसेच त्यांचे जे काही सहकारी आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय वाटतं एकंदरीत यावर्षी आपल्या बैलजोडीला हा मान मिळालाय, कसं वाटतंय?
रामकृष्ण हरी माऊली. यावर्षी आम्हाला दोन हजार चोवीसचा मान मिळाल्यामुळे खूप खूप आनंद वाटतोय यावर्षी. आणि या निवृत्तीदादांची सेवा करण्याची संधी मिळाली, त्याच्यामुळं मन एकदम अ, भारावून गेलेले आहे. आस लागलेली आहे विठुरायाला भेटण्यासाठी. आणि ही माऊली आणि मल्हार ताकदीची एवढी देखणी बैल आपल्या साथीला असल्यामुळं.
नाव काय मल्हार?
माऊ माऊली माऊली माऊलीची खासियत असे आहे का, तू फक्त चल, अ, तू फक्त मला सोड, मी चालतो पंढरीला.
माऊली. या माऊलीचे नेमकं वैशिष्ट्य काय आहे? नेमकं
मला भेटायची इच्छा झालेली आहे. फक्त कासरा फक्त ताईट, फक्त लूज सोडला का फक्त मला जाऊ दे पंढरपूर, फक्त मला गाठायचे, बाकी त्याच्या काही दुसरी खासियत देते.
त्याच्यासोबत मल्हार आहे. मल्हार
त्याला तो पण तेवढाच सपोर्ट करतोय का आपल्याला अ, अ, पंढरपूर गाठायचंय, आपल्याला अ, निवृत्तीदादांचा रथ जो आहे आपल्या खांद्यावरती, हा पंढरपूर चंद्रभागेच्या तीरावरती नेण्यासाठी त्यांना पण खूप आ- आतुर येते, पण त्या ताकदीने चालता पण येते.
खरं तर दरवर्षी वेगवेगळी बैलजोडी असते, नेमकं काय बघितलं जातं त्या बैलजोडीचं की त्यांना हा मान मिळतो, नेमकं कसं पार पारखलं जातं?
ही अ, विश्वस्तांची पूर्ण टीम असती. त्यामध्ये अ, दोन महिन्यापूर्वी अ, जे अ, इच्छुक आणि देखणे जे खिलार मापाची बैल आहेत त्यांच्याकडून अर्ज बोलावले जातात. त्याच्यात बैल असा अ, एक जातीचा, एक शिंगी, एक रंगी, ताकदवान, लांब लांबी उंची आणि शांत स्वभावाचा, देखणा, रि- रुबाबदार आणि चांदीच्या रथाला शोभेल असा बैल त्यांना विश्वस्त निवडतात. आणि ती ता- त्या पद्धतीची आपली बैल त्यांना त्या पात्रतेत बसल्यामुळं ही जोड अ, निवृत्तीदादांच्या विश्वगुरूंची सेवा करण्यासाठी पात्र ठरलेले आहेत.
माऊली, तुम्ही काय सांगाल?
नाही म्हणतो, बोल, बोल.
काय वाटतं आपल्या बैलजोडीला मान मिळालाय? खरं तर शेकडो बैलजोड्या ह्या मान मिळवण्यासाठी येत असतात, काय वाटतं?
नाही, अभिमान वाटतो. आपल्या भागामध्ये भरपूर ब- जोड्या आहेत, भरपूर जणांनी अर्ज दिलं, पण त्या कमिटीनं आपली जोड ते पास केली, त्यांनी आम्हाला मान दिला. आमच्या तालुक्यामध्ये, त्र्यंबक तालुक्यामध्ये आम्हाला त्रिम निवृत्तीदादांचा मान भेटला, पंढरपूरला जाण्याची संधी भेटली. परमेश्वर कृपानं एवढीच आम्ही आभारी आहे.
तुम्हाला काय वाटतं, खरं तर ही जी बैलजोडी आहे आज शेकडो वारकरी भक्त आपल्या बैलजोडी सोबत चालतायत, निवृत्ती दादांचा रथ ओढतायत, कसं वाटतंय?
हा. आम्हाला एकदम खूप अ, आपल्या ब- तालुक्याला आभार वाटला, आमच्या कुटुंबाला आभार वाटला आणि बैलांनाही पण आभार साहेब वाटला. काय
आपण बघतोय की खरं तर हे कुटुंब जे आहे ते भारावून गेलेलं आहे की संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ दादांचा जो रथ आहे ते ओढण्याचं काम, पंढरपूरपर्यंत नेण्याचं काम आमच्या बैलजोडीला मिळालेलं आहे. त्यामुळे हे संपूर्ण कुटुंब आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी आनंदी आपल्याला बघायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन शुभम सह मी Vitthal Bhadmuke, news twenty four Maharashtra live, Nashik.